हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी आज आलेली आहे हॉटेलमध्ये आणि करमाळकर. हॉटेल कोणतं आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचे. इकडे आलेला आहे आमचा पिझ्झा. ये एक एक पीस उचला आपला आपला आणि खावा, कसं आवडते तसं घेऊन. हं? हे थांब. ही टाकलं का? हं. घ्या, काढा, खावा. हो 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 हो. अरे अरे, आप काम करते. आणि आज आमच्या पोटामध्ये जसं काय बकासूर शिरला होता. या हॉटेलमध्ये जाण्याआधी आम्ही एक एक प्लेट पाणीपुरी खाल्ली होती, एक एक प्लेट कचोरी खाल्ली होती आणि त्यानंतर पोरींना पिझ्झा कसा असतो ते चारण्यासाठी म्हणून मी घेऊन गेली होती. तसं आम्ही कॉन्ट्री काढली होती बरं का. ही काय मी माझ्या एकटीच्या पदरीने नाही चारलेलं आहे, पण सगळ्यांसोबत खाताना वेगळीच मजा असते म्हणून मी घेऊन गेली पोरींना पिझ्झा खायला आज हॉटेलमध्ये आणि खूप एन्जॉय केलं बरं का आम्ही पिझ्झा खाताना.
काय?
मसाला आहे. आणि पिझ्झा खाल्ल्यानंतर असं वाटत होतं जरा पोट रिकामं असल्यासारखं, म्हणून कोल्ड कॉफी मागवली. एक दोघींनी मागवली होती, एकीने नाही मागवली. पिझ्झासुद्धा एकीला आवडला नाही, एकीला आवडला. म्हणजे मला तर आवडतोच, विषयच नाही. पण जिने कधी पहिल्यांदाच खाल्ला होता ना तिला नाही आवडला आणि एकीला आवडला. तर त्यानंतर कोल्ड कॉफी मागवली. तिला एक सिप दिली होती प्यायला, बघ पिऊन तुला आवडते का, आवडत असेल तर आपण मागवूया. पण ती बोलली नको, मला आवडलंच नाही. तिने सिप पिल्यानंतर, एक सिप पिल्यानंतर तिने नाही म्हणून सांगितलं होतं. आणि आमचं घरून येताना ठरलेलं होतं की आधी पोटभर खाऊन घ्यायचं आणि नंतर मार्केटमध्ये फिरायचं. तर आता आमचं खाऊन झालेलं आहे आणि आम्ही आता मार्केटमध्ये चाललेलो आहोत. खायची तुला?
घ्या की एक.
घे मग.
किती किती नाही?
5, 10, 20.
10 10 रुपयाचं द्या.
10 10चे दोन देऊ का?
हम्म.
आणि त्यानंतर पोरींनाही खारीमुरी खायचं मन झालं, मग पोरींनाच घेतलं, कारण माझं पोट फुल झालं होतं. कारण एकीच्या वाटणीचा पिझ्झा मी खाल्ला होता, तिने एकच पीस घेतला होता आणि बाकीचं मी खाल्लं होतं. आणि ही कोणती गल्ली आहे मला काही माहिती नाही, पण पुतळा खूप छान होता म्हणून. आणि फायनली आम्ही आलेलो आहेत मार्केटमध्ये. इकडे भाजी मार्केट आहे. भाजी मार्केट म्हणता म्हणता इकडे सगळ्या काही वस्तू भेटतात बरं का. आज तुम्हाला प्रॉपर दाखवते, कारण आज मुली सोबत होत्या आणि मला जरा कम्फर्टेबल वाटत होतं कॅमेरा घेऊन फिरायला.
यावंच लागतं.
कसली दाखवली तू बघू? रुमाल पडला बघ.
माझं नाही.
कुणाचं आहे? माझा पण नाही, तुमचंच असेल कदाचित. नंतर आम्ही गेलो एका चप्पलच्या दुकानामध्ये आणि चप्पल काय आम्हाला पासच पडली नाही, कारण आम्हाला चप्पल आवडली होती, पण त्या कस्टमरला सोडून अशा गेल्या होत्या आतमध्ये चप्पल शोधण्यासाठी. मग आम्ही कंटाळून इथून उठून निघून गेलो आणि दुसऱ्या दुकानामध्ये जाऊन आम्ही चप्पल घेतली, कारण इथं बसायचाच खूप वैताग आला होता. किती वेळ बसणार ना माणूस वाट बघत बघत. आणि बरंच काय अजून खरेदी बाकी होती, खाऊनच नुकतंच निघालो होतो हॉटेलमधून, म्हणून मग अजून खरेदी पण बाकी होती, तर उशीर होणार आपल्याला जायला, म्हणून आम्ही तिथून कल्टी मारली पटकन.
मला शिंग काढायला आवडते कोणाची.
हे असले.
तीन आहे, तीन. अहो, 70ची एक आहे, 60 रुपयाला एक लावून सांगितले तुम्हाला.
60 रुपये वाटी. तांबे किती?
तांबे 100चा एकदाच 80 रुपये. हा, ही 70ला एक गालस आहे, तर एकदाच 50-50 रुपये. ही 170 रुपयाची किटली आहे, एकदाच 150 रुपये. मला शेवट भाव सांगा जमून म्हणला, मग मी जमून सांगायला लागले. नाही, आपल्या मनाने तसं नाही, मग तसं दोन भाव करत सांगितलं नाही. हे 80 80चं आहे तर 90 90 रुपये. चार टाकायचे. हा, ही डबा 350चा आहे, 325ला बसतो.
लय पातळ आहे बुडाव. माझं पण भाजीपाला त्यातच घ्यायचा आता. घे की, असू दे, तुला लाज वाटते? हा, छान दिसत.
बाळी लपली. 100ला 2 किलो आंबे, 100ला 2 किलो आंबे.
आंबे 100ला 2 किलो, आंबे 100ला 2 किलो, आंबे 100ला 2 किलो.
बाबा कसं बघत होता.
बघा म्हणायचं, दिसतंय का दिसतंय?
इकडे बघ की तू गं. एकदा बघ, चला. ती बघ, एकदा बघ. गाडी ती घे की पाय. चल की काला का मला चल. आज तिकडे राहणार की जेवून जायचंय ढिकुणाला देव देवाला.
हा, मी नाही बाई खात, तुम्ही जावा खाणार.
आम्ही पण नाही खात. मी खाते.
दाखव इकडे दोन पिशव्या, इकडे किती पिशव्या आहेत? तीन पिशव्या हातात, एक बोचक डोक्यावर, एक पिशवी हातात.
गाडी दिसते तर तिथे आहे.
एवढं एवढं सामान घेतलं आहे ना.
तिकडं दाखव की गाडीचं.
थांब की, पिशव्या दाखव की, पिशव्या नुसत्या.
एखादी बाजार पिशवीत दाखव गाडी.
इकडचे पिशव्या दाखव.
टमाटे घ्या.
टमाटे घ्या टमाटे. इकडे फ्लावरचा पाला घेतलाय.
इथं घ्या.
ए जा ना, एवढा रस्ता आहे ना. नाही, मी व्हिडिओ काढते. खायचंय ना. 3 प्लेट. आई ग, मी एकच वडापाव खाणार आहे.
दोन दोन.
ती खाईन एक माझा. मी नाही का तिचा मगाशी पिझ्झा खाल्ला.
आता मला पिझ्झा खायचा.
गप आहे.
आता काय?
पिझ्झा खाऊ वाटतंय आता.
आता जावा घरी.
मगाशी खाऊ वाटला नाही तिला.
मागे त्या काय खुर्ची.
आणि एवढं खाऊन सुद्धा अजून आम्ही दोन दोन वडापाव घेतले होते, पण हे ओव्हरलोड होणार होतं, ह्याच्यामुळे चालता सुद्धा येणार नव्हतं. त्यामुळे मग मी एकच वडापाव खायचा निर्णय घेतला त्याच्यातला आणि एक शेअर केला. आणि आज खरंच बकासूर घुसल्यासारखंच काम झालं होतं आमचं, जे दिसेल ते तो खात होतो. आता इथं बस स्टँडच्या समोर आम्ही वडापाव खायला आलो होतो. खरेदी वगैरे करून झाली होती आमची. इथून सरळ आम्हाला बसमध्ये बसायला जायचं होतं. आई गं, मला बघूनच नको वाटते, पण वडापाव.
होय बाबा, मग म्हणला का तुम्ही कोण नेईन म्हणून फोटो काढताय?
हम्म.
का म्हणला?
नाही कोण तुमच्या सामानाला देत म्हणलं, फोटो नका काढू.
हा हा.
मी म्हणलं मी व्हिडिओ काढते.
फक्त प्रस आणि पिशवी घेऊन जायची बाकी.
मोबाईल काढला आणि लेकर आली. ती आता ओव्हरलोड आहे हा. बस, लय खाल्लं.
दोन.
कॉफी डबल दोन कॉफी घेतलेली आणि मी पिझ्झा पण जास्त खाल्ला होता.
तुझ्यापेक्षा हा.
मी दोन.
तू एकच कॉफी घेतलेली.
तू म्हणले नाही एवढं खात नाही, मला जे आवडतं ते मी डबल खाल्लं का नाही, तसं त्यांनी डबल खाल्लं ते पिझ्झा.
नुसतं वडापाव खातं.
मला पण जे आवडतं ते मी विचार करत नाही, मी पण पोटभर खात असते.
मग मी जी आवडतं जी आता मी आता खाल्लंच नाही, फक्त एक केले कोल्ड कॉफी.
काय आवडतंय तुला? काय खाल्लं नाही तू? मस्तानी मस्तानी राहिली ही जी. <laughs> बाळे, जायचंय का मस्तानी प्यायला? तुला प्यायची? प्यायची का कशी?
थांबा.
थांबा थांबा, पाणी पिऊ द्या आधी.
लस्सी पिऊ मस्त मस्त.
लस्सी प्यायची?
तिला एक तिला एकटीलाच प्यावं लागेल मग, मला तर नको बाबा.
हा, मला पण नकोय बाबा.
मग एकटी मला नको मग.
आ नको? भूक असली तर पिऊया की. <laughs> लाजती एवढी.
अजून थोडं जाता येईल, राहू द्या.
अजून थोडं जाईन, लस्सी जाईन कुठेतरी कोपऱ्यात एका.
नाही, खाल्ला फिरून जाईन.
खाल्लं फिरून आलो देवीच्या बाळाकडनं. लय जोर आहे फिरायचा, बेकार. पाग भरलाय मी ग्लास.
दिल्लीची कमाल आहे बाबा.
कमाल आहे.
नाही, असं आल्यावर खाल्लं पाहिजे कधीतरी जे आपल्याला आवडतं ते. पण ते काय काय खावं ते कळत नाही ना एकाच दिवशी, आहे का नाही?
मी तर या 2 महिन्यात ना.
एकाच दिवशी सगळं खायचं, किती खाणार माणूस आणि काय काय खाणार? महिने महिन्यात एकदा तरी असं आलं पाहिजे बाळे.
आठवड्यात नाही आली होते या.
आठवड्यात नाही येतंय.
काय करतात?
<laughs> व्हिडिओ चालू आहे म्हणायचं आमचं. <laughs> काय तेव्हा कोण बघते? बघू दे ना, बघितलं तर.
गोळ्या आहेत का?
खरी धमाल तर आम्हाला इथे आली बसमध्ये चढताना ह्या कंडक्टर साहेबांची, शाळेतल्या मुलांची. बापरे, एवढी मस्ती, एवढी मस्ती. मला जेवढं शूट घेता येईल तेवढं घेतलेलं आहे, कारण ही युनिफॉर्ममधली मुलं होती आणि त्याच्यात मुली होत्या, त्यामुळे मी याच्या पुढचा व्हिडिओ पण ब्लर केलेला आहे थोडासा, कारण युनिफॉर्ममधली मुलं मुली आहेत आणि शाळेच्या युनिफॉर्मवर असतील तर असं मुलींचे फोटो सोशल मीडियावर जायला नको, कारण खेडेगावामध्ये हे सगळं चालत नाही. म्हणून मी इथून पुढचा व्हिडिओ सगळा ब्लर करून टाकलेला आहे बरं का. आणि पण आमची मस्ती आणि हे सगळं तुम्ही बघावं असं मला
काय अवस्था झाली बाई.
ए, चल बरं मागं. चला मागं, मागं, चला.
काम झाला सगळा. नशीब हल्ली तरी पटकन. सेल्फी काढू काय पोरांबरोबर एक?
वरडायला अरे काय झालं पोरांना वरडायला?
शांत बसले सगळे.
काय झालं वरडायला? हो रे, हा ते लेकरं लय वरडायला लागले. म्हणलं काय लागलं बिगलं का कोणाला? अरे काय झालं कोणाला? एवढं का वरडता? अरे कोणाला लागलं का? अजून नाही लागलं का?
फोनवर बोलते ते.
ए पूर्ण चला.
त्याचा परत फोन आला. सगळी बस शांत झालती हा. आणि खरी धमाल तरी इथे आली होती. कंडक्टर साहेबांनी मध्येच बस थांबवली होती, कारण मुलांचा एवढा गोंगाट होता, एवढा गोंधळ होता, मोठे मोठे ओरडत होती मुलं, कशामुळे काय माहीत नाही. आणि कंडक्टर साहेबांनी बस थांबवली आणि ड्रायव्हरांना सांगितलं की अजिबात बस हलवू नका, एकतर मुलांना खाली उतरायला सांगा, नाहीतर त्यांना शांत राहायला सांगा. आणि ही मुलं तेवढीच मजा घेत होती, जेवढी ती चिडत होती ना तेवढी ती मजा घेत होती. आणि एवढी बस फुल झाली होती, फक्त आणि फक्त शाळेच्या मुलांमुळे बस फुल झाली होती, फक्त शाळेचीच मुलं होती.
पॅसेंजर उभं
नावाला होते ह्याच्यात दोन चार, नाही तर सगळी शाळेची मुलं होती. आणि जाता जाता पण ही उंगली करून गेली बरं का मला.
व्हिडिओ चालू झाला नाही पण माहिती का?
व्हिडिओ सगळी घ्या.
हे युट्यूबला बरं का, युट्यूबला.
चालतंय, युट्यूबला टाका.
Bye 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 bye. काय नाही रे, तुमची मस्ती शूट केली, दुसरं काय नाही.
कोण तुम्हाला भांडायला येणार नाही रे घरी. काय कशामुळे खोटे नको? तू का नको म्हणती? हा? आणि आता आम्ही फायनली चाललेलो आहोत घरी. कचरा कुंडी बघितली का इथं? काय करावं बाई. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. बाय करायला हात पण रिकामे नाहीत बघा. <laughs> आता कंडक्टर पण आहे का नाही? पण पोरं बी अशा.